सर्वांना नमस्कार सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी मंथन सामान्य ज्ञान परीक्षा या परीक्षेविषयी माहिती पाहणार आहोत. तर या परीक्षेविषयी माहिती पाहणार म्हणजे यामध्ये या परीक्षेचे माध्यम, इयत्ता, परीक्षा समन्वयक, त्याच पद्धतीने ही परीक्षेचे किती पेपर होणार आहेत, या परीक्षेची फी काय असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ही परीक्षा तीन माध्यमांमध्ये होणार आहे, ती म्हणजे मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यम. आणि ही परीक्षा जी होणार आहे ती इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. तर या परीक्षेचे वैशिष्ट्य काय आहेत आपण या ठिकाणी दिलेली आहेत. तर या परीक्षेची वैशिष्ट्ये जी आहेत ती राज्यस्तरीय, जिल्हा विभागस्तरीय व केंद्रस्तरीय पारितोषिक रचना यामध्ये असणार आहे. त्याच पद्धतीने आपण इतरही वैशिष्ट्ये पाहू शकता. तर ही परीक्षा कोण घेतं? तर ही परीक्षा मंथन वेलफेअर फाउंडेशन, या ठिकाणी पहा, मंथन वेलफेअर फाउंडेशन हे ह्या परीक्षेचे आयोजन करतात. तर याच्या पुढे या परीक्षेची नोंदणी कशा पद्धतीने केली जाते? तर सर्वप्रथम या ठिकाणी या परीक्षेची नोंदणी म्हणजे ह्या परीक्षेचा फॉर्म कशा पद्धतीने भरला जातो? तर या परीक्षेचा फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने भरला जातो आणि हा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म जो भरायचा असतो तो स्थानिक प्रतिनिधींकडून, म्हणजे आपल्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे जे स्थानिक प्रतिनिधी आहे त्यांना आपण समन्वयक म्हणतो, यांच्याकडून हा प्रवेश अर्ज भ घ्यायचा आहे आणि तो भरून पुन्हा त्यांच्याकडेच जमा करायचा आहे. तर या परीक्षेचा परीक्षा अर्जाची मुदत काय असणार आहे, म्हणजे आपण फॉर्म कधीपर्यंत भरू शकतो? तर या परीक्षेचा फॉर्म हा एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत आपण हा फॉर्म भरू शकता. परंतु या मध्येच पंधरा दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामध्ये विलंब विल शुल्कासह मुदत पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत, परंतु हे जर पंधरा दिवस वाढले तर आपणास विलंब शुल्क हा पन्नास रुपये द्यावा लागणार आहे. तर या परीक्षेचे नियोजन कसे असणार आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी जर पाहिले तर परीक्षेचे नियोजन म्हणजे परीक्षा दिनांक. या मंथन परीक्षेने अगोदरच आपणास सांगितलेले आहे की परीक्षेची दिनांक ही परीक्षा होणार आहे एक डि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. तर या परीक्षेचा निकाल लागणार आहे पंचवीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी. यामधील सर्वात महत्त्वाची तारीख म्हणजे परीक्षेचा दिनांक असणार आहे. या परीक्षेचा दिनांक असणार आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि त्या दिवशी रविवार असणार आहे. आपण या ठिकाणी अधिकृत समन्वयकाकडे आपण फॉर्म भरून या परीक्षेला आपण बसू शकता. तर आपणास जर अधिकची माहिती पा पाहिजे असेल तर या ठिकाणी संपर्क क्रमांकसुद्धा दिलेला आहे. पालकांसाठी संपर्क क्रमांक जो दिलेला आहे तो या ठिकाणी आहे. पहा, हा नंबर एक्क्याण्णव तीनशे त्र्याण्णव आठशे बत्तीस. आपणास जर कोणत्याही पद्धतीची शंका असेल तर आपण या फोन क्रमांकावर चौकशी करू शकता व या परीक्षेची आणखीन सविस्तर माहिती मिळवू शकता. जर आपणास आपल्या तालुक्यातील समन्वयक माहीत नसतील तर त्या समन्वयकांचा या ठिकाणी आपण नंबरही विचारू शकता. तर चला, याच्या पुढे आपण याची माहिती पाहताना ही परीक्षासाठी कोणकोणते पेपर असणार आहेत, किती पेपर असणार आहेत, इयत्ता पहिली दुसरीसाठी कोणते पेपर असणार आहेत ते पाहूया. तर या ठिकाणी जर पाहिलं तर इयत्ता पहिली दुसरीसाठी हा एकच पेपर असणार आहे. पहा, या ठिकाणी इयत्ता पहिली दुसरीसाठी एकच पेपर असणार आहे आणि या पेपरमध्ये आपणास मराठीचे पंधरा प्रश्न, गणितचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न व बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न अशा पद्धतीने एकूण पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत आणि हे पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुणांसाठी असणार आहे आणि यासाठी कालावधी असणार आहे दीड तास. म्हणजे यामध्ये चारही विषयांचा समावेश करून दीड तासासाठी पंच्याहत्तर प्रश्नांची दीडशे गुणांसाठी परीक्षा घेतली जाते, ती फक्त पहिली आणि दुसरीसाठी. तर तिसरी आणि चौथीसाठी यामध्ये दोन पेपर असणार आहेत. पहा, या ठिकाणी तिसरी आणि चौथीसाठी दोन पेपर असणार आहेत. ते म्हणजे पहिला पेपर जो असणार आहे तो असणार आहे मराठी आणि गणितचा. यामध्ये मराठीचे पंचवीस प्रश्न असणार आहेत तर गणितचे पन्नास प्रश्न असणार आहेत. हे एकूण प्रश्न पंच्याहत्तर असणार आहेत पेपर एकसाठी, दीडशे गुणांसाठी दीड तास वेळ असणार आहे. तर दुसरा पेपर हा इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणीचा असणार आहे. यामध्ये इंग्रजीचे पंचवीस प्रश्न व बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास प्रश्न असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुणांसाठी असणार आहेत आणि यासाठी सुद्धा वेळ असणार आहे दीड तास. तर चला, याच्या पुढे आपण परीक्षेचे वेळापत्रक पाहूयात. या ठिकाणी परीक्षेचे वेळापत्रक दिलेले आहे. पहा, अगोदरच सांगितलेले आहे आपण ही परीक्षा रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. तर यासाठी जे वेळापत्रक दिलेले आहे त्यासाठी इयत्ता पहिली सा व दुसरीसाठी एकच पेपर असणार आहे आणि तो पेपर बारा ते दीड या वेळेमध्ये असणार आहे. तर इयत्ता तिसरी ते आठवीसाठी दोन पेपर असणार आहेत. या ठिकाणी दोन पेपर आहेत आणि ते दोन पेपर म्हणजे पहिला पेपर बारा ते दीड असणार आहे तर दुसरा पेपर हा अडीच ते चार या वेळामध्ये असणार आहे. तो तर या परीक्षेचे पारितोषिक कसे असणार आहे तेही या ठिकाणी दिलेले आहे. पहा, या परीक्षेचे पारितोषिक काय आहे तर यामध्ये राज्यस्तरीय पारितोषिक व जिल्हा विभागस्तरीय व केंद्रस्तरीय अशा पद्धतीने पारितोषिक असते. तर सर्वप्रथम आपण राज्यस्तरीय पारितोषिक पाहू. या राज्यस्तरीय पारितोषिकमध्ये प्रथम क्रमांकासाठी सात हजार, द्वितीय क्रमांकासाठी सहा, तृतीयसाठी पाच, चतुर्थसाठी चार व पाचव्या क्रमांकासाठी तीन हजार रुपये हे राज्यस्तरीयसाठी असणार आहे. परंतु या ठिकाणी राज्यस्तरीय जिल्हा विभागस्तरीय पारितोषिकमध्ये जर आपण पाहिलं तर तुमचा राज्यस्तरीय पारितोषिकमध्ये जर प्रथम क्रमांक आला असेल तर सात हजार रुपये मिळणार आहेत. परंतु तुम्ही जर या ठिकाणी जर पाहिलं तर यामध्ये जर प्रथम क्रमांकाचे गुण हे एकपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना पडले असतील तर हे पारितोषिक विभागून जाते. जर प्रथम क्रमांकाला जर दोन विद्यार्थी असतील तर साडेतीन साडेतीन हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. आणि कितीही मुलं असली तर कितीही विभागणी झाली तर किमान राज्यस्तरीयमध्ये जर आपला नंबर आला असेल तर तुम्हाला चारशे रुपये तरी किमान पारितोषिक मिळणार आहे. म्हणजे पाचव्या क्रमांकावर जर दहा विद्यार्थी असतील पाचव्या क्रमांकावर राज्यस्तरीयला तर दहा विद्यार्थ्यांचे तीनशे रुपये न होता किमान त्या विद्यार्थ्यांना चारशे रुपये, वीस जरी विद्यार्थी असले तरी किमान त्या विद्यार्थ्यांना चारशे रुपये पारितोषिक हे राज्यस्तरीयला मिळणार आहे. आणि जर एकच विद्यार्थी असेल तर त्या एकाच विद्यार्थ्याला तीन हजार रुपये सुद्धा मिळणार आहेत. परंतु या ठिकाणी जर जास्त विद्यार्थी असतील तर त्याची विभागणी होणार आहे, परंतु राज्यस्तरीय नंबर आला की किमान चारशे रुपये. त्याच पद्धतीने जिल्हा व विभागस्तरीय पारितोषिक सुद्धा आहे. तर या विभागस्तरीयचा सुद्धा तोच नियम आहे. जर प्रथम क्रमांकाला जर जास्त विद्यार्थी असतील तर हे पारितोषिक विभागून दिले जाते. परंतु आपला जर जिल्हास्तरीयवर नंबर आला असेल तर किमान जिल्हास्तरीय किंवा विभागस्तरीयवर आला असेल तर आपणास या ठिकाणी किमान रक्कम ही तीनशे रुपये देण्यात येणार आहे. पहा, प्रति विद्यार्थी असेल म्हणजे आपला जर या ठिकाणी जिल्हा आणि विभागस्तरीयला जर नंबर आला तर किमान तीनशे रुपये तरी आपणास मिळणार आहे. आणि जर जिल्हास्तरीयला एकच विद्यार्थी असेल तर त्या एका विद्यार्थ्याला दोन हजार रुपये किंवा दोन असतील तर हजार हजार रुपये अशा पद्धतीने विभागून दिले जातील. परंतु कितीही विभागणी झाली तर किमान तीनशे रुपये तरी मिळणार आहे. त्याच पद्धतीने केंद्रस्तरीय पारितोषिक सुद्धा असणार आहे, परंतु याचेही काही नियम आहेत. यामध्ये आपण पाहू शकता प्रत्येक केंद्रस्तरीय केंद्रनिहाय तीनशे विद्यार्थी संख्या प्रमाण मानून त्यामध्ये जास्तीत जास्त सातव्या क्रमांकापर्यंत अथवा एका इयत्तेची जर तीनशेपेक्षा विद्यार्थी संख्या कमी असेल तर इयत्तेनुसार विद्यार्थी संख्येच्या पाच टक्के पारितोषिक गुणानुक्रमानुसार स्मृतिचिन्हासह दिले जाईल. आणि यामध्येही केंद्रात नंबर आला असेल तर तुम्हाला किमान दीडशे रुपये पारितोषिक मिळणार आहे. तर चला या परीक्षेचा फॉर्म कसा आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. म्हणजे आपण फॉर्म कशा पद्धतीने भरणार आहोत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की या परीक्षेचा फॉर्म कोणीही भरू शकते. कोणीही म्हणजे आपण पालक असाल किंवा एखाद्या क्लासचे शिक्षक असाल किंवा इतर कोणीही आपल्या विद्यार्थ्याचा, शिक्षकांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरू शकतो. फक्त शाळाच भरू शकते असं नाही. तर या फॉर्म भरण्यासाठी काही सूचना आहेत. त्या सूचना काय आहेत आपण या ठिकाणी पाहू शकता. यामधील सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे दोन नंबरचे आहे फॉर्म फक्त इंग्रजी कॅपिटल अक्षरातच भरावा, म्हणजे हा सर्व जो फॉर्म आहे तो इंग्रजी कॅपिटल अक्षरात भरायचा आहे. यामध्ये सर्वप्रथम काय विचारलेले आहे पहा. यामध्ये जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, विद्यार्थ्याचे पूर्ण नाव आपण या ठिकाणी भरायचे आहे. हे पूर्ण नाव आपण इंग्रजी कॅपिटलमध्येच भरायचे आहे. यामध्ये फर्स्ट नेम, मिड मिडल म्हणजे वडिलांचे नाव आणि आडनाव हे सर्व आपण इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटरमध्ये भरायचे आहे. त्याच पद्धतीने योग्य चौकटीत अशी बरोबरची खूण करावी असे सांगितलेले आहे. आपण जर इयत्ता पहिली दुसरी ज्या वर्गामध्ये असतात त्या वर्गामध्ये आपण काय करायचे आहे, बरोबरची टिक मार्क करायचे आहे. मी या ठिकाणी तिसरीमध्ये आहे म्हणून तिसरीमध्ये बरोबरची या ठिकाणी टिक मार्क केली आहे. तर माझे माध्यम हे मराठी आहे, मग खालच्या बाजूला मीडियम माध्यम दिलेले आहे. आपलं जर मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा सेमी इंग्रजी असेल, जे माध्यम असेल त्याला आपण टिक मार्क करायचे. मी इथे मराठीला टिक मार्क या चौकटीत करणार आहे. तर त्याच पद्धतीने आईचे नाव आपण या चौकटीमध्ये भरायचे आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्याची जन्मदिनांक आपण या ठिकाणी भरू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांचा व्हॉट्सअप नंबर म्हणजे पॅरेंट्स मोबाईल पालकांचा या ठिकाणी जो नंबर द्यायचा आहे तो नंबर हा व्हॉट्सअप नंबर असणे गरजेचे आहे की याच्यावर व्हॉट्सअप चालू असणे गरजेचे आहे. आणि त्यानंतरची जी खालची चौकट आहे या चौकटीमध्ये आपण शाळेचे नाव भरू शकता. तर या ठिकाणी दोन प पद्धतीचे आपणास पत्ते विचारलेले आहेत. यामध्ये स्कूल ॲड्रेस या ठिकाणी आपण शाळेचा पत्ता देऊ शकता. तर यामध्ये शाळेचे नाव असेल, पोस्ट असेल, तालुका, जिल्हा व पिनकोड या ठिकाणी देऊ शकता. तर याच्या पुढे जो पत्ता आहे तो पॅरेंट्स ॲड्रेस आहे, म्हणजे पालकांचा या ठिकाणी पत्ता आहे. आपण या ठिकाणी पालकांचा पत्ता भरायचा आहे. या ठिकाणी आपण व्हॉट्सअप नंबरसुद्धा पालकांनी द्यायचा आहे. सर्व माहिती आपल्या त्या व्हॉट्सअप नंबरवर येणार आहे, म्हणजे आपले रिसीटसुद्धा त्या व्हॉट्सअप नंबरवर येते किंवा जी काय माहिती असेल ती सर्व माहिती आपणास व्हॉट्सअपद्वारे मंथन पब्लिकेशनद्वारे आपणास कळवण्यात येते. त्यानंतर खालच्या बाजूला या ठिकाणी आहे पालकांची सही. जे कोणी पालक असतील त्यांनी आपली या ठिकाणी पालकांची स्वाक्षरी करायची आहे, पालकांचं नाव, ठिकाण आणि दिनांक टाकायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही खालची जी पोच आहे ती पोच घ्यायला विसरायचं नाही. आपण सर्व फॉर्म भरल्यानंतर आपण ही पोच घेणे गरजेचे आहे, ती आपण या ठिकाणी पोहोच घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण या परीक्षेची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने आता सर्वात महत्त्वाची माहिती राहिलेली आहे ती म्हणजे या परीक्षेचे परीक्षा शुल्क किती असणार आहे. तर चला या परीक्षेचे परीक्षा शुल्क किती असणार आहे म्हणजेच परीक्षेची फी किती असणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी परीक्षा फी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी इयत्ता पहिली ते आठवीची परीक्षा फी दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता इयत्ता पहिली ते आठवीची आणि ही सर्व परीक्षा फी मराठी माध्यमची आहे. या ठिकाणी जी परीक्षा फी दिलेली आहे ती मराठी माध्यमची परीक्षा फी देण्यात आलेली आहे. पहा या ठिकाणी आपण मराठी माध्यमची परीक्षा फी काय आहे ते पाहू शकता. तर यामध्ये जर पाहिलं तर इयत्ता पहिलीसाठी चारशे पंचवीस रुपये, इयत्ता दुसरीसाठी चारशे पन्नास, तिसरीसाठी पाचशे पंचवीस, चौथीसाठी पाचशे पन्नास, पाचवीसाठी पाचशे पंच्याहत्तर, सहावीसाठी सहाशे, सातवीसाठी सहाशे तर आठवीसाठी सहाशे पंचवीस रुपये आहे. आणि यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ज्ञानवंत प्रश्नपत्रिका अंक. यामध्ये जर आपणास ज्ञानवंत प्रश्नपत्रिका अंक जर घ्यायचा असेल तर याची फी आहे शंभर रुपये आणि हा प्रश्नपत्रिका संच हा ऐच्छिक असणार आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, घ्यायचा नसेल तर घेऊ शकत नाही. यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिकेचा संच असणार आहे. तर इयत्ता पहिली दुसरीसाठी या ठिकाणी पेपर एकच असणार आहे, यासाठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच असणार आहे. म्हणजे पहिलीच्या दहा व दुसरीच्या दहा अशा पद्धतीने आपण जर पहिलीच्या दहा जर घेणार असाल तर तुमची चारशे पंचवीस रुपये ही मंथनची फी असणार आहे व ज्ञानवंतची आपणास सवलतीच्या दरात शंभर रुपये वाढीव होऊन ती फी होणार आहे पाचशे पंचवीस. जर आपण आत्ताच जर या या फीबरोबर पैसे भरले तर तुम्हाला हे हे प्रश्नपत्रिका संच शंभर रुपयात मिळणार आहे. तर चारशे पंचवीस रुपयात आपणास काय काय मिळणार आहे तर या ठिकाणी खाली दिलेले आहे पहा. चारशे पंचवीस रुपयांमध्ये आपणास पहा मार्गदर्शक पुस्तिका, सराव प्रश्नपत्रिका संच व मंथन ऑनलाईन तीन टेस्ट सिरीज हे आपणास या ठिकाणी भेटणार आहे. तर इंग्रजी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमची फी काय असणार आहे ही सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. पहा ही इंग्रजी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमची फी आहे आणि ती किती आहे तर इयत्ता पहिलीसाठी चारशे पंच्याहत्तर रुपये आहे, दुसरीसाठी पाचशे, तिसरीसाठी पाचशे पंच्याहत्तर, चौथीसाठी सहाशे, पाचवीसाठी सहाशे पंचवीस, सहावीसाठी सहाशे पन्नास, सातवीसाठी सहाशे पन्नास तर आठवीसाठी सातशे रुपये असणार आहे. आणि यामध्ये सुद्धा आपणास जर ज्ञानवंत प्रश्नपत्रिका अंक जर खरेदी करायचा असेल तर यासाठी आपणास शंभर रुपये जादाचे द्यावा द्यावे लागतील. म्हणजेच आपणास जर या ठिकाणी तिसरी ते आठवीचे प्रश्नपत्रिका संच जर मागवायचे असतील तर यामध्ये वीस प्रश्नपत्रिका संच असणार आहेत, म्हणजे पेपर एक व पेपर दोन, आणि याचीही किंमत तुम्हाला शंभर रुपयेच असणार आहे. आणि हे जे मंथनची परीक्षा शुल्क आहे म्हणजे पहिलीसाठी चारशे पंच्याहत्तर, याचा जर आपण इंग्रजी इंग्रजी किंवा सेमी इंग्रजी माध्यमाचा जर प्रश्नपत्रिका संच मागवला तर त्याची परीक्षा फी होते पाचशे पंच्याहत्तर. परंतु तुम्हाला हे महत्त्वाचे सांगायचे आहे की ज्ञानवंतचे प्रश्नपत्रिका अंक जे आहेत ते ऐच्छिक आहेत. तुम्ही जर नाही मागवले तर तुम्हाला चारशे पंच्याहत्तरच रुपये भरावे लागतील आणि तुम्ही जर मागवले तर यामध्ये शंभर रुपये ॲड करून तुम्हाला पाचशे पंच्याहत्तर रुपये भरावे लागतील. अशा पद्धतीने आपण यामध्ये सर्व माहिती या परीक्षेची दिलेली आहे. आपण या मंथन परीक्षेला आपल्या जर जवळ परीक्षा केंद्र असेल तर जरूर बसवू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.